छोट्या मेथीची भाजी. छोट्या मेथीच्या अशा छोट्या छोट्या जुड्या मिळतात. पहिले आपण त्याची मुळं अशी काढून घ्यायची आणि मग ती जोडी सोडायची, म्हणजे आपल्याला साफ करणं सोपं जातं. हे सगळी मेथी बघा साफ करून घेतली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची, त्यात वाळू असते, नाहीतर भाजीत वाळू दाताखाली येईल. मेथीची भाजी कापून घेतली आहे, मिरच्या घेतल्या आहेत, कांदा, खोबरं, मीठ, तेल आणि हळद. आता आपण कृतीकडे वळूया. त्यासाठी तेल घेऊया पहिलं. तेल थोडं गरम झालं की त्यात कांदा परतूया, हळद टाकूया, हिरव्या मिरच्या, एकत्र करून घेऊया सगळं. त्यानंतर आता कापलेली मेथी घालूया. छान एकत्र करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करूया. झाकण लावून थोडा वेळ ही शिजायला ठेवूया वाफेवर. बघूया पाणी आटलंय का त्यातलं. चांगली ढवळून घेऊया. चवीला मीठ टाकूया आणि खोबरंही टाकूया. खोबरं थोडं जास्त घालायचं, कांदा आणि खोबरं, कारण ही मेथी थोडी कडवट असते, नंतर खोबरं आणि कांद्याचं प्रमाण थोडं जास्त घ्या.
छान मिक्स करून घेऊया आणि एका वाफेवर आता ही मेथीची भाजी आपली तयार होईल. थोडी वाफ यायला ठेवूया हे मिक्स केल्यानंतर. ही भाजी मधुमेहींसाठी, बाळंतिणीसाठी खूपच गुणकारी आहे आणि अशी चवीलाही छान लागते, त्याच्यामुळे आपणही खाऊ शकतो अधूनमधून. छान मिक्स करून घेऊया. थोडी एक वाफ येऊ देत म्हणजे आपली भाजी तयार होईल. बघा, मस्त कलर आला आहे, छान दिसते भाजी. भाजी खायला तयार झाली आहे. कशीही खाऊ शकता, चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा डाळ भाताबरोबर कशीही खा, जशी तुम्हाला आवडेल तशी. बघा किती छान दिसते. नक्की करून बघा.